काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थान धांदरफळ बुद्रुक येथे श्रावणी सोमवारच्या निमित्तानं भाविकांची मोठी गर्दी असते. या श्रद्धाळू भाविकांची सेवा करण्याचा एक सुंदर उपक्रम गेली अनेक वर्ष शेतकरी विकास मंडळाच्या वतीनं राबवला जातोय. यंदाही या मंडळानं श्रावणी सोमवारच्या दिवशी रामेश्वर मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना खिचडी आणि फराळाचं मोफत वाटप केलं. या उपक्रमाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे सामाजिक भावनेतून आणि श्रद्धेनं प्रेरित होऊन कैलास वाघचौरे हे प्रत्येक सोमवारी मंदिर परिसरात चहाचा स्टॉल लावून मोफत चहा वाटप करतात. त्यांच्या या उपक्रमाचं ग्रामस्थ आणि भाविकांकडून विशेष कौतुक होत आहे. लोकसेवा, श्रद्धा आणि सामाजिक बांधिलकी यांचा उत्तम संगम म्हणून या उपक्रमाकडे पाहिलं जात आहे.
आपल्या धांदरफळ येथील शेतकरी विकास मंडळाचे आपले स्वाभिमानी नेतृत्व आदरणीय अनिलराव कासर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्व शेतकरी विकास मंडळ धांदरफळ यांच्या वतीने दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त आपण या रामेश्वर या आपल्या दैवस्थान ठिकाणी आपण या ठिकाणी खिचडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. त्याला भाविकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे आणि त्या या सर्व नियोजनाच्या कामानिमित्त ज्या काही सहकार्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त.
गावचे भूषण कासार साहेब, देशमाने साहेब, आमचे आदरणीय लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम दर सोमवारी प्रत्येकजण जवळजवळ आपल्या आपल्या इच्छेने किंवा आपल्या आपल्या परीने अन्नदानामध्ये हिस्सा घेऊन सहकार्य करत असतो. त्याचबरोबर आमचे कैलास वाघचौरे हेही 2 सोमवारपासून इथं चहाचं नियोजन, म्हणजे ते स्वतः चहा देत आहेत त्यांच्या सहखर्चाने, त्यांचंही अभिनंदन, कौतुक.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेतकरी विकास मंडळातर्फे खिचडी आणि फराळाचा भाविक भक्तांसाठी ठेवलेला आहे. तरी सर्व या रामेश्वर परिसरामध्ये अतिशय प्रफुल्लित असं श्रावण महिन्याचं वातावरण आणि भगवान रामेश्वराच्या कृपेने सर्व भक्तगणांना हार्दिक शुभेच्छा देतो.
भाविकांना भक्तिभावानं सेवा देणारे शेतकरी विकास मंडळ आणि कैलास वाकचौरे यांचं कार्य हे समाजासाठी प्रेरणादायी असून अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागात अध्यात्म, सेवाभाव आणि सामाजिक सलोखा याला नवी दिशा मिळतीये. धांदरफळ बुद्रुक येथील ग्रामस्थ, मंदिर प्रशासन आणि भाविकांनी या उपक्रमाचं मनपूर्वक स्वागत केलं असून येणाऱ्या सोमवारच्या दिवशी देखील असंच सेवाभावाचं वातावरण अनुभवायला मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.